नमस्कार. काही लोकांना बसल्यानंतर उठता येत नाही, तर काही लोकांना उभा राहिल्यानंतर बसता येत नाही, काही लोकांना मांडी घालून बसता येत नाही, काही लोकांना साधं चवड्यावर बसता येत नाही. अशा लोकांनी काय करायचं, तर त्याचा थोडक्यात आणि सुंदर असा व्यायाम एक दोन तीन प्रकार आहेत, ते मी तुम्हाला देतो, तुम्ही ते पहा. तुम्हाला जर हा अभ्यास आवडला असेल तर तुम्ही लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्याही आपल्या मित्र मैत्रिणींना किंवा नातेवाईकांना पाठवा. तर मित्रांनो, सुरुवातीचा अभ्यास असा आहे की आपल्याला उभा राहिल्यानंतर बसता येत नाही, मग अशा वेळी आपण काय करायचं, तर त्याच्या आधी आपण असं करूया, त्याच्या आधी हे असं का होतं, तर ज्यांचं वजन जास्त आहे त्यांना उभा राहिल्यानंतर बसता येत नाही, ज्यांचे गुडघेदुखी जास्त प्रमाणात आहे त्यांनाही हा त्रास होतो. तर मित्रांनो, अभ्यासाला लगेच सुरुवात करूया. तर मी ही भिंत आहे, ह्या भिंतीला भिंतीचा मी आधार घेतो आणि खाली बसायचा प्रयत्न करतो. इथपर्यंत यायचं आहे आणि पुन्हा उठायचं. पुन्हा मी भिंतीचा आधार घेतो, पुन्हा वर उठायचं. आता इथं जे वेदना होतात, गुडघ्यामध्ये ज्या वेदना होतात त्याच्याकडे कंपल्सरी लक्ष द्यायचं आहे. दुखणाऱ्या भागाकडे आपलं लक्ष द्यायचं की तो भाग आपला सुधारला पाहिजे. कुठपर्यंत वेदना सहन होतील तिथपर्यंत जायचं, त्याच्यापेक्षा जास्त जर वेदना होत असतील तर थांबायचं. तर सुरुवातीला काय करायचं आहे, सुरुवातीला आपण वीस वेळा हे अपडाऊन करणार आहोत. त्याच्या ते कशाचा आधार घ्यायचा, भिंतीचा आधार घ्यायचा. पाहून घ्या, अशी भिंत आहे आणि भिंतीला मी असा हात लावलेला आहे आणि भिंतीबरोबर मी असा खाली जातोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. हे असे मी आठ वेळा केलेलं आहे. आपण घरी अभ्यास करताना मी माझ्यासाठी आठ वेळा केला, पण तुमची गुडघेदुखी आणि तुम्हाला बसण्या उठण्याचा जो त्रास आहे तो आपणाला कमी करायचा असेल तर सुरुवातीला तुम्ही वीसचा एक अभ्यास करा. वीसच्या ठिकाणी नंतर बावीस, पंचवीस, अठ्ठावीस, तीस असं रोज थोडं थोडं वाढवत राहा की जेणेकरून तुम्हाला असं बसता येईल.
आणि त्याच्या पुढचा अभ्यास लगेच घेतो. मित्रांनो, तर हे करायचंच आहे. हे केल्याबरोबर आपण काय केलं, भिंतीचा आधार घेतला. आता आपली तब्येत थोडीशी सुधारली. सुधारल्यानंतर आता मी काय करणार आहे, आता मी खुर्चीचा अभ्या खुर्चीचा आधार घेणार. आता मी काय करणार आहे, खुर्चीवर बसणार आणि उठणार, खुर्चीवर बसणार आणि उठणार. पाहून घ्या, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे मी खुर्चीचा आधार घेतला किंवा स्टूलचा आधार घेऊन हा अभ्यास मी केला, हे तुम्हाला दाखवण्यासाठी. मित्रांनो, काय होतं, गुडघ्यामधली ताकद वाढली जाते आणि उठून बसायचं किंवा बसून उठायचं हे आपल्याला सहज शक्य होतं. पण हा रोज थोडा थोडा अभ्यास वाढवायचा. सुरुवातीला तुम्ही वीसचा वीस काउंटपर्यंतचा अभ्यास करा, वीस, बावीस, नंतर चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस असं रोज दोन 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 प्रकार दोन दोनचा अभ्यास वाढवा आणि गुडघ्यामधली ताकद वाढवा. मित्रांनो, आता मी स्टूलचा आधार घेऊन खाली बसायला शिकलो, भिंतीचा आधार घेऊन खाली बसायला शिकलो. आता मी बसल्यानं मला उठताच येत नाही. आता मी काय करतो, असा बसलो तर मला उठताच येणार नाही. आता पहा, आपले वयस्कर जे मित्र, जे मैत्रीण किंवा आजा आजोबा जे असतील त्यांना बसल्यानंतर उठता येत नाही. मग त्यांनी काय करायचं, स्टूलवर बी बसता येत नाही ना इकडं मी दाखवलेला बी अभ्यास करता येत नाही. मग त्यांनी काय करायचं, त्यांनी काय करायचं, भिंतीचा आधार घ्यायचा आहे. ही भिंत आहे, मी ह्या भिंतीचा आधार घ्यायचा आहे आणि असं उठत राहायचं, उठायचं. हे असा अभ्यास केला तरी चालेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, पाय बदलायचा, सात, आठ, नऊ, दहा. हे मी दाखवण्यासाठी केलं, पण तुम्ही हा अभ्यास दहाच्या ऐवजी वीसचाच करायचा. वीस प्रमाणे थोडं थोडं वाढवत राहायचं. आता हे सगळं झालं, तुम्ही बसायला सांगितलं, उठायला सांगितलं, भिंतीचा आधार घ्यायला सांगितलं, खुर्चीचा आधार घ्यायला सांगितलं आहे, पण मला मांडीच घालता येत नाही. आता मी मांडी कशी घालायची, हा बी मांडी बी घालता येत नाही. त्या लोकांनी काय करायचं आहे, चक्क बटरफ्लाय करायचा. बटरफ्लाय पहा, दोन्ही हाताने आपल्या दोन्ही पायाचे पंजे पकडायचे आणि दोन्ही मांड्या खालीवर करायच्या.
जे वयस्कर लोक आहेत, जे फिफ्टी प्लस आहेत, त्यांच्यासाठी हा बटरफ्लाय हा अभ्यास अतिशय छान आहे. ज्यांचा मूत्रविकार किंवा लघवी थांबून थांबून होते, लघवी पास होत नाही, त्यावेळी त्यांनी हा अभ्यास करायचा. प्रोस्टेट ग्लँड्स वाढणार नाही, मूत्राशय अतिशय व्यवस्थित राहतं. तसंच आपणाला मांडी घालायला हे आसन सगळ्यात सोपं. तर बटरफ्लाय केला बटरफ्लाय केला की मस्तपैकी आपल्याला मांडी घालता येते, खालची पद्मासन घालता येतं, अर्ध पद्मासन घालता येतं आणि साधी मांडी म्हणजे सुखासन. असं हे साधी मांडी म्हणजे सुखासन असं आपल्याला बसता येतं. हे बटरफ्लाय तुम्ही रोज करा, मांडीही घालता येईल आणि तुमच्या प्रोस्टेट ग्लँड्स व्यवस्थित राहतील, लघवीचे प्रॉब्लेम येणार नाहीत. थेंब थेंब होणारी लघवी हे अतिशय व्यवस्थित लघवी पास होईल. मित्र झाला मांडी घालायचा अभ्यास, मांडी घालता येत नाही. आता मित्रांनो आणखीन एक पुढचा अभ्यास आहे की मांडी एवढं करून बी घालता येत नाही, मग काय करायचं? दोन्ही हाताने दोन्ही हाताने एक पाय पकडायचा अशा पद्धतीनं आणि त्याला हवेतल्या हवेत गोल फिरवायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, उलट्या दिशेने फिरवा. दोन, तीन, चार, पाच. तसंच हा दुसऱ्या पायाने बी अभ्यास करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, उलट्या दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच. हे केल्यानंतर काय होतं, आपल्या ह्या गुडघ्यामधल्या ज्या नसा आहेत त्या रिकाम्या होतात. हे करायचं, बटरफ्लाय करायचा, भिंतीचा आधार घ्यायचा आणि आणखीन एक पुढचा अभ्यास लगेच सांगतो. तर मित्रांनो आता आपण एक दोन तीन अभ्यास केले. या दोन तीन अभ्यासामध्ये आपणाला भिंतीचा आधार घ्यायला सांगितला, खुर्चीचा आधार घ्यायला सांगितला, स्टूलचा आधार घ्यायला सांगितला, बटरफ्लाय करायला सांगितलं, थोडेसे गुडघ्याचे व्यायाम करायला सांगितले आणि अजून एक अभ्यास त्यात ॲड करा की जो तुम्हाला तुमच्या उठण्या बसण्यासाठी खूप मदत होईल. तर चक्क आपल्याला काय करायचं आहे, उलटं चालायचं आहे मित्रांनो, उलटं चालायचं, असं उलटं चालायचं. रोज एक पाच सहा सात मिनिटं तुम्ही असं उलटं चाला, तुमचे गुडघ्याचे प्रॉब्लेम किंवा बसण्या उठण्याचे प्रॉब्लेम हळूहळू कमी होतील, एकदम होणार नाही. हा अभ्यास तुम्ही रोज करा, आपल्या मित्रांना सांगा, आपल्या आजोबा आजोबांना सांगा. आणि तुम्ही ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, योगी बना, उपयोगी बना.
शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.